शिरूरमधून अमोल कोल्हेंना पाडणारच, जो उमेदवार दिला त्यांना निवडून आणू, अजित पवारांचं चॅलेंज. तर चुकलं होतं तेव्हाच का नाही सांगितलं, कोल्हेंचा पलटवार. आमचं बंड नव्हतं तर चर्चा करून निर्णय घेतला होता, अजित पवारांच्या टीकेला शरद पवारांचं उत्तर. तर शरद पवार स्वकर्तृत्वानं मुख्यमंत्री झाल्याचा सुळेंचाही दादांना टोला. शरद पवारांनी काँग्रेसपासून फारकत घेतली पण पक्ष आणि चिन्ह घेतलं नाही, शालिनीताईंचा जोरदार हल्लाबोल. अजित पवारांची जागा जेलमध्ये असल्याचाही घणाघात. सुळे आणि कोल्हे 27 डिसेंबरपासून जनआक्रोश, शेतकऱ्यांसाठी जनआक्रोश यात्रा काढणार, तर निवडणुका आल्या की तुम्हाला यात्रा आठवतात, अजित पवारांचा पलटवार. राज्यात महाविकास आघाडीला लोकसभेच्या 26 ते 28 जागा मिळण्याचा सर्वेचा अंदाज, तर महायुतीला 19 ते 21 जागा मिळणार असल्याचा दावा. वंचित आघाडीबाबत काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीत एकमत, संजय राऊतांचा मोठा दावा. तर प्रकाश आंबेडकर सोबत आल्यास त्यांचं रेड कार्पेट टाकून स्वागत करू, संजय शिरसाटांचं वक्तव्य. मनोज जरांगेंसोबत पिस्तूलवाले असतात, छगन भुजबळांचा पुन्हा आरोप, तर पिस्तूल कुठून येतात याचाही शोध घेण्याची मागणी. मराठा आरक्षणासंदर्भातला फॉर्म्युला घेऊन ओबीसी नेते हरिभाऊ राठोडांनी घेतली जरांगेंची भेट, मात्र जरांगेंना राठोडांचा फॉर्म्युला अमान्य.